नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे परत एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बांधकाम कामगार शिष्यवृत्तीचा जो फॉर्म आहे तो फॉर्म कसा भरायचा आहे. या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओमध्ये मी याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न करता सुरू करूया आजचा आपला नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आपल्याला बांधकाम कामगार शिष्यवृत्तीचा जो फॉर्म आहे तो फॉर्म भरताना आपल्याला सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती टाईप करायचं आहे महाराष्ट्र बांधकाम कामगार योजना. यामध्ये जी फर्स्ट जी लिंक येणार आहे पहिली, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर एक असं पेज ओपन होणार आहे. या पेजवर जर तुम्ही मोबाईलवर भरत असाल तर तुमच्यासमोर काही अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. याच्यानंतर जे खाली थोडंसं स्क्रोल डाऊन केलं की तुम्हाला या ठिकाणी ज्या काही योजना आहेत तर या योजनेची सविस्तर माहिती जी आहे तुम्हाला या खाली मिळणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर या योजनेमध्ये अर्ज करताना आपल्याला ज्या तीन डॉट्स दिसत आहे, या तीन लाईन, या तीन लाईनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर काही एक अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर उघडणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणी. या ठिकाणी तुम्ही आपली जी नोंदणी आहे बांधकाम कामगाराची, या ठिकाणी तुम्ही नोंदणी देखील ऑनलाईन करू शकता. त्यानंतर जो दुसरा ऑप्शन आहे बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा, या ठिकाणी तुम्ही क्लिक करून तुमचा जो शिष्यवृत्तीचा जो अर्ज आहे या ठिकाणी तुम्ही भरू शकता मित्रांनो. तर चला तर सुरू करूया आपला फॉर्म भरायचा जी प्रक्रिया आहे तिला सुरुवात करूया मित्रांनो. तर त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा विंडो ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला जे आहे ते क्लेम सिलेक्ट करायचं आहे. जे या ठिकाणी तुम्हाला न्यू क्लेम म्हणून सिलेक्ट करायचं आहे. न्यू क्लेम्सवर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP जाणार आहे आणि त्या OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिडेट OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची जी बी काही ज्या बांधकाम कामगाराची जी संपूर्ण फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी ओपन होणार आहे. यामध्ये सर्व जे तुमची इन्फॉर्मेशन आहे ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर थोडंसं खाली येऊन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे की जे आपली जी कॅटेगरी जी स्कीममध्ये आपण अर्ज करणार आहोत तर या ठिकाणी ती आपल्याला स्कीम या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तर एक नंबरची जी इथं आपल्याला दिसत आहे शैक्षणिक कल्याण योजना, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्कॉलरशिपसाठी अर्ज करत असताना तुम्हाला एक नंबरच्या लिंकवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली बाजूला जी एक ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्हाला ज्या स्कीममध्ये तुम्ही फॉर्म भरतायत, ज्या योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरतायत त्या या ठिकाणी तुम्हाला ती योजना सिलेक्ट करायची आहे. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या कोणत्या वर्गापासून ही जी शिष्यवृत्ती आहे ती कशा कशा प्रकारे मिळते. या ठिकाणी तुम्ही जो मागचा व्हिडिओ आहे तो देखील सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. आणि त्यानंतर जी तुम्हाला इथं जी स्कीम आहे या तुम्हाला स्कीम या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. स्कीम सिलेक्ट केल्यानंतर खाली काही एक अशा प्रकारचा अर्ज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुमच्या मुलाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि जो आधार नंबर आहे तो आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याचं जे वय आहे ते टाकायचं आहे आणि तो कोणत्या इयत्तेत शिकत आहे त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर शाळेचे नाव टाकायचं आहे आणि शाळेचा ॲड्रेस देखील तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली जे आहे बोर्ड ऑफ एज्युकेशन, तर या ठिकाणी शिक्षण मंडळाचं तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी नाव टाकायचं आहे आणि त्याचं जे मागील वर्ष जे उत्तीर्ण झालेलं आहे ते वर्ष या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे मित्रांनो. तर ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहेत आणि डॉक्युमेंट अपलोड करताना त्याची जी साईज आहे, फाईलची साईज, ती 2 MBपेक्षा जास्त नसावी मित्रांनो. तर हे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की जे बी आपण जी साईज अपलोड करणार आहोत ती 2 MBपेक्षा जास्त नसायला पाहिजे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे बी काही आहे जे डॉक्युमेंट, ते डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत. तर डॉक्युमेंट जे आहेत ते बघू शकता तुम्ही इथे 75% उपस्थिती असल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे, जे तुम्हाला शाळेतून मिळणार आहे. आणि ते शाळेतून जे तुम्ही प्रमाणपत्र घेणार आहात ते या ठिकाणी तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर जे दुसरं सर्टिफिकेट जे आहे ते चालू शैक्षणिक वर्षाचं बोनाफाईड प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर हे देखील तुम्ही शाळेतून सहजरित्या आपण जाऊन घेऊ शकतो मित्रांनो. आणि या ठिकाणी ते जे बोनाफाईड जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. बोनाफाईड अपलोड केल्यानंतर खाली जे आपले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याचे तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली जी शिधापत्रिका म्हणजे जे राशन कार्ड आहे ते राशन कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि राशन कार्ड अपलोड केल्यानंतर खाली जे डॉक्युमेंट व्हेरीफाईड या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला do you verify your documents तर या ठिकाणी येस करून घ्यायचं आहे. या ठिकाणी येस केल्यानंतर तुम्हाला एक खाली काही अशा प्रकारची एक विंडो ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला जे आपले जे बांधकाम कामगार जे मंडळ आहे या ठिकाणी तुम्हाला जी भेट द्यायची आहे ते जे सर्व कागदपत्रे घेऊन त्या ठिकाणी ज्या दिवशी तुम्हाला भेट द्यायची आहे त्या दिवशीची या ठिकाणी तुम्हाला तारीख जी आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे.
तारीख सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की जे शासकीय ज्या सुट्ट्या आहेत त्या ठिकाणी लाल कलरने या ठिकाणी दर्शवलेल्या आहेत मित्रांनो. जे अवेलेबल जे स्लॉट आहे ते या ठिकाणी तुम्हाला ग्रे कलरमध्ये दिसणार आहे. या ठिकाणी तुम्ही एक तारीख निवडून घ्यायची आहे. तारीख निवडल्याच्या नंतर तुम्हाला समोर जे खाली सबमिट नावाचं जे बटन आहे या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर खाली जे तुमचं आहे ते प्रिंट ॲप्लिकेशन या नावाचं एक बटन दिसणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ते ॲप्लिकेशन जे आहे ते प्रिंट करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन प्रिंट केल्यानंतर तुम्हाला जे बी तुमचे काही जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र घेऊन आणि जो आपण जो फॉर्म जो आता प्रिंट केलेला आहे त्या फॉर्मवर तुम्हाला एक ॲक्नॉलेजमेंट नंबर जो आहे तो मिळणार आहे. तो ॲक्नॉलेजमेंट नंबर या ठिकाणी तुम्हाला घेऊन जे आपलं बांधकाम कामगाराचं जे ऑफिस आहे ते या ठिकाणी तुम्हाला जाऊन ही जे सर्व कागदपत्र आहे ते या ठिकाणी तुम्हाला मॅन्युअली जमा करायचे आहे मित्रांनो. आणि त्यानंतर लगेचच तुमच्या विद्यार्थ्याला जे पाल्याला या ठिकाणी शिष्यवृत्तीचा जो लाभ आहे तो या ठिकाणी मिळणे चालू होणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या योजनेचा जो आहे तो फायदा आपल्या सर्वांना मिळणार आहे. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.